नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हिंदू धर्माच्या टक्केवारीत नेपाळी अग्रस्थानी तर भारत दुसऱ्या स्थानावर. भारताचा शेजारील देश नेपाळ सध्या नवीन आंदोलनामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलाय. राजेशाही पुन्हा आणावी यासाठी समर्थक रस्त्यावर उतरले. माजी राजे ज्ञानेंद्र शहा यांना पुन्हा राजगादीवर बसवावे अशी मागणी करण्यात येते आहे. तर नेपाळला हिंदू राष्ट्र म्हणून जाहीर करण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले. दोन हजार आठमध्ये संसदेनं नेपाळमधील दोनशे चाळीस वर्ष जुनी हिंदू राजेशाहीचं अस्तित्व समाप्त केलं होतं. त्यासाठी मतदान घेण्यात आलं होतं. नेपाळ हे धर्मनिरपेक्ष सार्वभौम राष्ट्र म्हणून जाहीर करण्यात आले. राजे ज्ञानेंद्र शहा यांना परागंदा व्हावं लागलं होतं. दोन हजार सहामध्ये नेपाळला धर्मनिरपेक्ष देश म्हणून जाहीर करण्यात आलं. अर्थात हा सर्व प्रकार चीनच्या इशाऱ्यावरून करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत होता. नेपाळ हा जगातील एकमेव असा देश आहे, इथल्या लोकसंख्येत हिंदूंचा टक्का भारतापेक्षा पण अधिक आहे. पण लोकसंख्येचा विचार करता भारतात हिंदू सर्वाधिक आहेत. भारताच्या एकूण लोकसंख्येत हिंदूंची टक्केवारी ऐंशी टक्क्यांपेक्षा कमी आहे. भारतात एकशे नऊ कोटी हिंदू आहेत. एकूण लोकसंख्येत हे प्रमाण जवळपास अठ्ठ्याहत्तर पूर्णांक नऊ टक्के इतकं आहे, पण टक्केवारीत भारत मागे आहे. नेपाळमध्ये हिंदूंची टक्केवारी अधिक आहे. नेपाळच्या एकूण लोकसंख्येत ऐंशी पूर्णांक सहा टक्के हिंदू आहेत. टक्केवारीत नेपाळ अग्रस्थानी तर भारत दुसऱ्या स्थानावर.